नमस्कार मित्रांनो, हे आहे आपलं शेड. 30 बाय 150चं शेड आहे. सिमेंटचे पत्रे घालून झाले आहे. टोटल 4000 स्क्वेअर फूटचं जागा आहे. 2 फूट बांधकाम घेतलेलं आहे त्या खालून. पत्रे बघा कसं मारले आहेत. एकदम छान असं काम झाले आहे. अजून थोडे काम उरले आहे, ते होतील मिस्त्री आल्यावर. हे असं संपूर्ण शेड आहे. या शेडमध्ये आम्ही ज्वारी कोंबड्यांचं पालन करणार आहे. सेंटर पोलची हाईट 10 फूट ठेवले आहे, अजून बाजूचे 7 फूट ठेवले आहे. हे सगळे सपोर्टचे पोल आहेत. अजून काम आहे भरपूर, POP करायचं आहे खाली. तर मित्रांनो, हे असं शेड आहे आपलं. बाहेर जरा जागा सोडलाय फिरायला वगैरे ते तिथपर्यंत. आजसाठी एवढंच. पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. धन्यवाद.